Shri Swami samrth. तुम्ही पहिल्यांदाच या चॅनलवर आले असाल तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा. चला आजची चला तर मंडळी, आजची रेसिपी आहे रवा आप्पे. रवा आप्पे खायला टेस्टी, क्रिस्पी आणि लवकर होणारी रेसिपी आहे. झटपट रेसिपी कधीही टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी करू शकता. चला let start. सर्वात आधी दोन वाटी रवा घेतलेला आहे. बारीक रवा घ्यायचा, त्यामुळे लवकर मुरते आणि ठोकर रवा घेतला त्याला जास्त काळासाठी मुरत घालण्यासाठी ठेवावं लागते. मी दोन वाटी पाहू शकता, दोन वाटी रवा घेतलेला आहे बारीकवाला आणि एक वाटी दही घेतलेलं आहे. घरचं दही आहे त्यामुळे आंबट आहे, छान आहे. घरी केलेलंच कधी पण चांगलं असते दही, तेच मी घरचंच घेतलेलं आहे. आता थोडंसं मीठ टाकलं, म्हणजे चवीनुसार आपल्याला जेवढं मीठ लागते क्वांटिटीवरून तेवढं मीठ टाकून त्याला खालीवर चांगलं करून घ्यायचं आहे. खालीवर चांगलं मिक्स करायचं आहे त्याला. जेवढं होईल तेवढं पहिले त्या दह्यामध्येच त्या रव्याला मिक्स करून घ्यायचं. होता होईपर्यंत पाणी न घालता मिक्स करायचं. नंतर त्यामध्ये आपल्या क्वांटिटीनुसार जेवढं आपल्याला पातळ लागते किंवा पण खरं तर जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त घटही नाही करायचं. अशा प्रकारे त्याला करून पाणी टाकून करून करून मिक्स करून घ्यायचं. पहा, मिक्स करून मिक्स करायचं. Then त्यामध्ये चांगल्या प्रकारे असं फेटून घ्यायचं. जेवढं होईल तेवढं फेटायचा प्रयत्न करायचा. तुम्ही पाहू शकता कन्सिस्टन्सी कशा प्रकारे आहे. पहा कन्सिस्टन्सी. Then त्याला ना कपड्यावर पंधरा ते वीस मिनटासाठी रेस्ट करायला ठेवायचं. रेस्ट करून झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी कसं प्रकार चांगल्या प्रकारे मुरलेला आहे. Then त्यामध्ये दोन ते तीन मिनिट चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. त्या थोडं आपल्याला घट्ट वाटत असेल तर पाणी टाकून रिपीट एकदा मिक्स करून घ्यायचं, कारण की रवा हा पाणी लव जास्त प्रमाणात ॲब्झॉर्ब करते. आणि त्यामध्ये नंतर आपले जे फ भाज्या आहेत ते टाकायच्या. मला जास्त नाही आवडत, टोमॅटो, कांदा, मिरची एवढीच आवडते, तेवढंच टाकायचं. तुमच्याकडे जेवढं अवेलेबल अस असतील तेवढे टोमॅटो टाकू शकता. टोमॅटो, कढीपत्ता, मिरची, कांदा आणि आलं लसूण पेस्ट टाकायची. तर पाहू शकता मी टाकलेली आहे. तुमच्याकडे जे असतील बरेच जण भरपूर साऱ्या टाकतात, पण भरपूर साऱ्या भाज्याचं मला नाही आवडत खायला, त्यामुळे एवढं कमी प्रमाण घेऊ सामान घेऊनच मी आप्पे करत आहे. तुम्ही पण असे करू शकता किंवा जास्त मटेरियल असेल तर तुम्ही ते टाकू शकता. Then त्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. दोन ते तीन मिनिट चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर क नंतर पण तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडं पाणी टाकून मिक्स करू शकता. मला याला एक वाटी दही आणि एक वाटी पाणी लागलेलं आहे दोन वाटी दह्यासाठी.
आपण ठेवलंय ठीक आहे. दुकान येत नाही जाणार
then त्याच्यामध्ये आपल्याला आता खायचा सोडा टाकायचा आहे. खायचा सोडा असं आधी नाही टाकून ठेवायचं, जेव्हा आपल्याला लावायचं त्याच्या आधीच टाकून खायचा सोडा टाकायचा आणि थोडंसं पाणी टाकून दोन तीन चम्मच त्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं.
जॉब ठीक आहे, नाही जाणार तर तिकडे आला तर करायचं खातो भाऊ दुकानात भाऊ नाही तर
तुम्ही इनो पण टाकू शकता, पण इनोनं थोडं जास्तच फुलते.
टेन्शन फुकट कसा दुसरं या
आणि मी खायचा सोडाच टाकलेला आहे.
हे
खायचा सोडा टाकायचा आणि खालीवर काढून टाकायचा.
हे हे मोबाईल त्या मामाच्या चालू केला.
नंतर आप्पे पात्र गरम करण्यासाठी ठेवलं, त्यामध्ये तेल टाकून घेतलं.
हा काही काय नाही, करायला झालाय बाबामध्ये बसवा.
चांगल्या प्रकारे त्याला तेल लावून घ्यायचं आणि वाफा निघत आहे, तुम्ही पाहू शकता गरम पण झालेलं आहे. दहा आणि then त्यामध्ये आपलं जे मिश्रण आहे ते टाकून घ्यायचं. थोडं थोडंच टाकून घ्यायचं, कारण की त्याला फुलायला थोडीफार जागा ठेवायची. अशा प्रकारे सर्व पात्र मी भरून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आप्पे हे टिफिन मुलांच्या टिफिनसाठी व नाश्त्यासाठी उत्तम अशी रेसिपी आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, खूप छान लागतात आणि अगदी झटपट होते.
आणि कसंच उद्या करणार आहे.
आपल्या डाळ तांदूळ असं की फर्मेंट होण्यासाठी ठेवायची गरज नाही.
नाही तेव्हा नाही तर मस्त
आणि पावसाळ्याचं वातावरण आहे सध्या, फर्मन फर्मेंट व्हायला टाईम लागू शकते, त्यामुळे झटपट रेसिपी लवकर होऊ शकते.
काही वाटत नाही पेशंट आपण काही
आता मी सर्व टाकून घेतलेलं आहे. Then त्याला दोन ते तीन मिनटासाठी ठेवायचं. वाफ आलेली आहे, पाहू वरची को साईज वरची बाजू कोरडी पडलेली आहे. Then त्याला आता पलटून घ्यायची. स जे मधले आहेत ना त्यामध्ये जास्त जाळ लागतो, त्यामुळे ते थोडे सर्वात आधी पलटायचे आणि सर्वात लास्टला त्यामध्ये मिश्रण टाकायचं. तुम्ही पाहू शकता खालच्या साईडनं कसे क्रिस्पी होत आहेत. थोडे दिसत आहेत तसे काळसर, पण तेच क्रिस्पी आणि छान लागतात खायला. त्यानंतर तुम्ही असेच बाकीचे पलटून त्याला चांगल्या प्रकारे घेऊ शकता. Then झालेले आहेत आपले रेडी, ते आता काढून घ्यायचे. आपले आप्पे झालेले आहेत. चला आता पाहूया चटणी. चटणीसाठी सर्वात आधी खोबरं घेतलेलं आहे. आपण खोबऱ्याची चटणी पाहतो. खोबरं टाकलं, त्यामध्ये नंतर मिरची टाकून घ्यायची. दोन ते तीन मिरची मी टाकून घेतलेली आहे, कारण आम्ही तिखट जास्त खातो. तुम्हाला क्वांटिटी सपक लागते कसं लागते त्याप्रमाणे तुम्ही टाकून घ्या. आणि then त्यामध्ये अद्रक टाकलं आणि लसण टाकून जिरं टाकायचं, मीठ टाकून त्याला
दुकानात जास्तीत जास्त पाच सहा टाकतात.
मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. अगदी फाईन प्रकारे काढून घ्यायचं, म्हणजे चटणी कशी छान लागते आणि सॉफ्टनेस येते. मिक्सरनं काढून घेतली. मिक्सरनं काढून घेतल्यावर ते आपलं जे बॉल आहे, बॉलमध्ये मिश्रण काढून घ्यायचे. पहा, मी अगदी पातळी नाही केली, अगदी घटी नाही केली, मीडियममध्ये केली. अँड then त्याच्यासाठी आपल्याला तडका करायचा आहे. तडक्यामध्ये तेल टाकलं, जिरं टाकायचं, एक दो एक मिरची कट करून टाकायची आणि कढीपत्ता टाकून त्याला तडतडीत होऊ द्यायचं. तडतडीत झाल्यानंतर तेच तेल आपल्या चटणीमध्ये टाकायचं. चटणीमध्ये आणि मीठ वगैरे कमी वाटत असेल तर आपल्या चवीनुसार किंवा आपल्याला जास्त चटणी घट वाटत असेल तर आपण थोडं पाणी तेल टाकायच्या आधीच, तडका टाकायच्या आधीच कमी जास्त करू शकतो, प्रमाण वाढवू शकतो. ते टाकलेलं आहे. तुम्ही पाहू शकता चटणी किती छान प्रकारे आलेली आहे. नक्की ट्राय करा. श्री Swami samrth. अशाच रेसिपीसाठी नक्की फॉलो.